नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन मोठा आदेश सरकारने दिलेला आहे आणि नवीन आदेश देखील लागू झालेला आहे. तर बघा, हा जो काही आदेश आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. महिलांसाठी हा नवीन मोठा आदेश देण्यात आलेला आहे. संपूर्ण आदेशाची माहिती आपण पाहणार आहोत. सरकारने या ठिकाणी महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. त्यासोबतच योजना हप्ता रक्कम वाढ संदर्भात देखील महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळतात तर त्या पंधराशे रुपयांच्या रकमेमध्ये देखील वाढ होणार आहे. त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्वतः सांगितलेलं आहे. कालच त्यांनी ती ग्वाही माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे की रक्कम जी आहे ती त्या ठिकाणी वाढणार आहे. आता केव्हा वाढेल, किती रक्कम वाढू शकते, किती रुपये तुम्हाला मिळू शकतात त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढची महत्त्वाची माहिती बघा, महिलांना पुन्हा पैसे संधी मिळणार आहे, पुन्हा पैसे मिळण्यासाठीची ती काय आहे ती देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबत पुढे बघा, महिलांना तीन हजार रुपये मिळणार नाहीत. कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार नाही आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, पटकन चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला पण सर्व माता भगिनींनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहणार आहेत. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कुठलाही एकही रुपया तुम्हाला लागत नाही. फ्रीमध्ये तुम्ही सबस्क्राईब करू शकता. संपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत असतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन मोठा आदेश काय देण्यात आला, योजना हप्ता रक्कम वाढ संदर्भातची काय महत्त्वाची माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर रक्कम वाढ संदर्भातची महत्त्वाची माहिती जी महिलांना अत्यंत गरजेची असते, रक्कम वाढ होणार आहे का त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती अशा पद्धतीची आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच आपण पाहत असतो, खोटी माहिती आपण देतच नाही. तर बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. बघा, ह्या ठिकाणी पाहू शकता, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम राहणार असल्याचे स्पष्ट करत राज्य शासनाने केंद्र शासनाच्या लखपती दिदी योजनेसह मुख्यमंत्री लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रम योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत योजना, अन्नपूर्णा योजना, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी योजना यासह महिलांच्या सशक्तीकरणावर भर असलेल्या योजनांमुळे शासन सकारात्मक दिशेने वाटचाल करत असल्याचे सी एम शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलेलं आहे, योजना बंद होणार नाही. तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहिणींना काय वाटतंय, तुमचं जे काही मत आहे, तुम्हाला वाटतंय की लाडकी बहीण योजना बंद व्हावी, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता बंद व्हावी. जर तुम्हाला वाटतं ही योजना चालूच राहावी तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये योजना चालूच राहायला पाहिजे किंवा तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर रक्कम वाढ संदर्भात बघा पुढे म्हटलेलं आहे, कोणतीही बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही. बघा, कोणतीही लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
ती पुढेही चालूच राहणार आहे. किती महिलांना वाटतं ही योजना चालूच राहावी, किती महिलांना वाटतंय बंद व्हावी, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत लिहून पाठवायचं आहे. माझी एकही बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि माता भगिनींचा आशीर्वाद कायम राहिल्यास दीड हजाराची रक्कम वाढवली जाईल असेही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सांगितलेलं आहे. तर पाहू शकता बघा, ही जी काही रक्कम आहे दीड हजारांची रक्कम ती वाढवली जाणार असल्याचं देखील त्यांनी कालच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. कालच्या कार्यक्रमामध्ये माननीय महामहिम राष्ट्रपती देखील त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्यासोबतच राज्याचे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते. तर त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की जी काही दीड हजारची रक्कम आहे ती देखील त्या ठिकाणी वाढवली जाणार आहे. तर बघा, ही जी काही रक्कम आहे ती किती व्हावी, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. दीड हजारांची रक्कम दोन हजार झाली पाहिजे किंवा दोन हजार पाचशे रुपये झाली पाहिजे किंवा तीन हजार रुपये झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्व महिलांनी कमेंटमध्ये सांगायचे रक्कम किती झाली पाहिजे, कारण बघा ह्या ठिकाणी ही जी काही रक्कम आहे ती निश्चितच वाढणारच आहे. कारण माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब वारंवार त्या ठिकाणी रक्कम वाढवण्याची घोषणा करत आहेत आणि ही रक्कम येत्या काळामध्ये म्हणजेच पुढील काही दिवसांमध्ये ही रक्कम वाढणारच आहे. आता ही रक्कम किती झाली पाहिजे, तुमचं काय अपेक्षा आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला वाटतंय दोन हजार रुपये मिळायला पाहिजे, पंचवीसशे मिळायला पाहिजे किंवा तीन हजार रुपये मिळायला पाहिजे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्व माता भगिनींनी महिलांनी लिहून पाठवायचं आहे. तीन हजार, दोन हजार किंवा पंचवीसशे रुपये, तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर बघा, रक्कम वाढ संदर्भात पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती आपण पाहूया बघा. तर बघा, पुढची महत्त्वाची माहिती आपण पाहतो, पुरावा तुमच्यासमोर बघा, लाडकी बहीणसाठी मुंबईत तेरा लाख अर्ज. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी मुंबईमधून तेरा लाख अर्ज आलेले आहेत. गरजू महिलांना आणखी एक संधी मिळणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. बघा, ज्या काही गरजू महिला आहेत त्या महिलांना आणखी एक संधी दिली जाणार आहे. संपूर्ण माहिती काय बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पाहत असतो. मुंबई लाडकी बहीण योजनेसाठी मुंबई आणि उपनगरात एक सप्टेंबरपर्यंत तेरा लाखांहून अधिक अर्ज प्राप्त झाले. बघा, मुंबईत देखील आणि मुंबई उपनगरांमध्ये जवळपास एक सप्टेंबरपर्यंत तेरा लाखांहून अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यातील जवळपास पाच लाख एकोणसाठ हजार एकशे वीस अर्ज तर दुसऱ्या टप्प्यातील सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस अर्जांचा समावेश आहे. दरम्यान या योजनेच्या नोंदणीला सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याने गरजू महिलांना आणखी एक संधी मिळणार आहे. बघा, या ठिकाणी सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आणि गरजू महिलांना एक संधी या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा, राज्य सरकारने जाहीर केलेली ही योजना मुंबई पालिकेच्या यंत्रणेमार्फत मुंबईत राबवली जात आहे. पालिकेच्या सर्व चोवीस विभागांमध्ये अंगणवाडी सेविकांद्वारे पात्र महिलांकडून ऑनलाईन अर्ज भरून घेतले जात आहेत. शिवाय विभागांमध्ये कार्यरत असलेल्या नागरी सुविधा केंद्रांवरही ऑनलाईन अर्जांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आत्तापर्यंत अर्ज संख्या तेरा लाखांवर पोहोचली असून मुदतवाढीमुळे ती अजून वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळेच मुदतवाढ देण्यात आली आहे. आता बघा, अर्ज छाननी वेगाने करा. बघा, अर्ज छाननी, अर्जांची जी काही तपासणी ते देखील वेगाने करायची या ठिकाणी पाहायला मिळते. अर्जांची छाननी वेगाने व्हावी याकरिता पालिका प्रशासनाने विभाग कार्यालयांना निर्देश दिलेले आहेत. प्रत्येक विभाग कार्यालयात दहा संगणक उपलब्ध करून स्वतंत्र कक्ष स्थापन करावा. बघा, या ठिकाणी जे काही अर्ज आहेत ते तपासणीसाठी अधिक सुलभ व्हावेत, लवकरात लवकर तपासले जावेत, त्यासाठी बघा अधिक वेगाने व्हावेत म्हणून दहा संगणक उपलब्ध करून स्वतंत्र कक्ष स्थापन करावा अशी देखील माहिती पाहायला मिळते. प्रत्येक संगणकावर सकाळी सात ते दुपारी तीन आणि दुपारी तीन ते रात्री अकरा अशा दोन पाळ्यांमध्ये दोन शिफ्टमध्ये काम करण्याच्या सूचना पालिकेने दिलेल्या आहेत. प्रत्येक पाळीमध्ये या योजनेची सखोल माहिती असलेल्या पर्यवेक्षकांची नेमणूक करावी असेही निर्देश देण्यात आले. तर बघा, योजनेची ज्यांना सखोल माहिती आहे, व्यवस्थित माहिती आहे, त्यांची या जे काही अर्ज तपासणीमध्ये नेमणूक करावी आणि त्यानंतर अर्ज मंजूर करून घ्यावेत असे देखील या ठिकाणी निर्देश आदेश देण्यात आलेले आहेत. आता बघा, हे झाले पालिकेने दिलेले आदेश, ठीक आहे, महापालिकेने दिलेले आदेश आहेत अर्ज तपासणीच्या संदर्भात. परंतु आपण जर पाहिलं तर शासनाने दिलेला जो काही मोठा आदेश आहे तो आपण आता ह्या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, तिसरा आणि महत्त्वाचा पुरावा तुमच्यासमोर आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित आणि खरी माहिती पाहत असतो. बघा, तुमचे सर्व कारनामे बाहेर येणार. लाडकी बहीण योजनेबाबत अपडेट, पैसे लाटण्याचे प्रकार उघड झाल्यानंतर सरकारचा मोठा निर्णय. बघा, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण माहिती आपण खरी देत असतो. नवनवीन येणारे ज्या काही अपडेट आहेत तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक छोट्या छोट्या अपडेट्स पण तुम्हाला मिळत असतात. संपूर्ण माहिती काय, सरकारने मोठा निर्णय काय घेतलेला आहे ते आपण पाहूया. बघा, लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी अर्ज केल्याचे वृत्त समोर आले. बोगस लाभार्थ्यांनी योजनेत घुसखोरी केल्याचे सिद्ध झाले. लाडकी बहीण योजनेत काही पुरुषांनी अर्ज भरले आणि त्यातील एकाच्या तर खात्यात अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांच्या घरात हप्तासुद्धा जमा झाल्याचा आपल्याला त्या ठिकाणी प्रकार उघड झालेला आहे. पुढे बघा, त्यामुळे आता राज्य सरकार खडबडून जागे झाले. राज्य सरकारने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी आता कंबर कसले. त्यामुळे ज्यांनी या योजनेसाठी काही कारनामे केले असतील तर ते उघड होण्याची शक्यता आहे. काय घेतला सरकारने मोठा निर्णय तो आपण पाहूया. बघा, आत्ता होणार गुन्हे दाखल, सरकारने निर्णयच घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटण्याच्या प्रकरणाला आळा घालण्यासाठी अर्जांची कडक तपासणी करण्यात येणार आहे. सरकारने आदेशच दिलेले आहेत की जो काही गैरप्रकार असेल तर डायरेक्टली त्या ठिकाणी गुन्हे दाखल करावेत. बघा, तर बघा, अर्जांची कडक तपासणी करण्यात येणार आहे. तर बोगस अर्ज आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. बघा, डायरेक्टली इशाराच देण्यात आलेला आहे. मोठाच आदेश या ठिकाणी सरकारने दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे लाटण्याच्या प्रकरणानंतर महिला आणि बाल विकास विभाग आता खडबडून जागा झालेला आहे. यापुढे अर्जांची सखोल छाननी करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. बघा, अर्जांची जी काही सखोल छाननी आहे ती झाली पाहिजे अशा सूचनाच देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच कुठलाही गैरप्रकार योजनेमध्ये होऊ नये. ज्या काही महिला आहेत, योग्य लाभार्थी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, त्यांनाच योजनेचा लाभ मिळावा अशा पद्धतीचे आदेशच देण्यात आलेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे संपूर्ण पुरावेसुद्धा आपण पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करून टाका. तुम्हाला काय वाटतं, योजनेची रक्कम किती वाढली पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.